दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
10-10 वर्ष जे आमदार कोणाच्या घरी जात नव्हते, कोणाला भेटत नव्हते, असे आमदार लाख लाख मतांनी निवडून येतात. 53 करोड रुपये देऊन 66 उमेदवार कसे पाडावेत याच्या बाबतीत एका मोठ्या चॅनलने आज स्टिंग केलेला आहे. त्याच्यासोबत 2 दिवसापासून एक व्हिडिओ फिरतोय गावातल्या दोन मुलांचा, दोन मित्रांचा, की तुझ्या गावात काय झालं, एक त्याला विचारतोय, तो त्याला सांगतो चला माझ्या गावात मतदान झालं 1600 आणि BJPला पडले 2100, हे कसं शक्य आहे? अनेक लोक प्रश्न विचारतात आमचं मत गेलं कुठे, तर ते मत गेलं EVMच्या घशात आणि भारतीय जनता पक्षाच्या घशामध्ये. मी पुन्हा सांगतो, ही सगळ्या गोष्टी यंत्रणेने सेट केल्या होत्या आणि त्यांना हवा आहे तो अपेक्षित निर्णय त्या लोकांनी आणला. प्रचाराच्या दरम्यान कुठेही भारतीय जनता पक्षाची लाट दिसत नव्हती, उलट भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक लाट आहे असं वाटत होतं.
रडीचा डाव कसा असतो आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं जातं तो आहे. याचा अर्थ असा की पराजयसुद्धा मान्य करायला मन मोठं असावं लागतं, धाडस असावं लागतं. आत्मविश्वास गमावलेली सगळी राजकीय पक्ष आता याच्यापेक्षा दुसरं काय सांगतात, जनतेने त्यांना नाकारलं, हे नाकारलेलं सत्य पचवता येत नाही.
बॅलेट पेपरवर जे दिसतंय 137 त्याच्या आसपास आमचे उमेदवार यायला पाहिजे होते आणि मग आमचे 137 त्यांचे 140च्या आसपास खेळ हा सर्व अपक्ष उमेदवार जे उभे राहिले त्याच्यावर तो आला असता, जी चर्चा झाली होती. आणि त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर BJP पासून सगळ्या लोकांनी, म्हणजे आम्ही सुद्धा आणि अनेक इतरांनी इंडिव्हिज्युअल म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट होते त्यांना फोन केले होते, त्यांना बोलवण्यात आलं होतं, चर्चा सुद्धा तिथे सुरू झाली होती. पण जो निकाल लागला तो कोणालाच हा न पचणारा निकाल लागला. आमचं मत, तुम्ही आकडेवारी बदलू नका, 50लाच आम्हाला ठेवा, पण जे काही डाऊट सामान्य लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे ते मात्र पारदर्शक पद्धतीने हे कुठेतरी लोकांसमोर क्लिअर झालं पाहिजे.
सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव EVMच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग EVM चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला EVMचा दोष दिलेला नाही. EVM काय आज नाही, वर्षानुवर्ष EVM चाललेलं आहे.
याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की EVM वाईट ही पद्धत बंद करा, EVM tamper proof आहे, EVMची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे. हा रडीचा डाव आता बंद केला पाहिजे.
सर्वोच्च न्यायालय म्हणते तुम्ही जिंकल्यावर EVMची तक्रार करत नाही, हारल्यावर करता, हे चुकीचं आहे. गेल्या 10 वर्षातला ट्रॅक रेकॉर्ड पहा. आम्ही जिंकलो तरी म्हटलेल्या बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि हरलो तरी म्हणतोय बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. न्यायालयावरती आम्ही कसा विश्वास ठेवायचा? निवडणूक आयोग हा स्वतंत्र राहिलेला नाही. त्या निवडणूक आयोगाच्या निवेदनावर आपण काय विश्वास ठेवू?
त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल ह्या सगळ्या पाहत होत्या. आम्ही तर रोज पुन्हा येतो. मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे. ती कोण वापरली, त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ. पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे.
मला असं वाटतं की EVM बद्दलचा जो उद्रेक आहे लोकांच्या मनातला, तो याच्या आधी एवढा उद्रेक कधीही झाला नव्हता जो आत्ता महाराष्ट्रात दिसतोय. एवढा मोठा विजय भाजपाने आणि शिंदे पवारांनी मिळवल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात त्या विजयाचा जल्लोष दिसत नाही, हे फार विशेष आहे. दुसरी गोष्ट अशी की अनेक ठिकाणी ज्या निवडणुकांच्या मतदानाचे जे आकडेवारी आहे ती मिसमॅच होते. तिसरं असं की आत्ता ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार होते आणि ज्यांनी रिकाउंटिंगचा अर्ज केला त्यांचे अर्ज स्वीकारले गेले, मात्र ज्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांनी रिकाउंटिंगचा अर्ज केला त्यांचे अर्ज फेटाळले गेले. हा एकूण जो पक्षपातीपणा आहे स्वायत्त यंत्रणांचा, यावर जर आम्ही न्यायालयात नाही न्याय मागायचा तर कुठे मागायचा?
अजितदादांच्या विरोधात सुप्रियाताई निवडून आल्यानंतर कदाचित त्यांनी काही इस्रायलची मदत घेतली का याची चौकशी केल्यावरच याचं उत्तर देता येईल. मग तुम्ही पवार साहेबांनी EVM मशीनच्या निर्णयाच्या वेळी कॅबिनेटमध्ये स्वतःचं व्यक्तिगत मत का नाही मांडलं? आणि मग रोहित पवार का निवडून आला की इस्रायल टेक्नॉलॉजीवाल्यांना रोहित पवारांना निवडून आणायचं होतं? रोहित पवारांच्या इस्रायलच्या टेक्नॉलॉजीशी अतिशय प्रेमाचे आणि मधुर संबंध आहे.